देवाचं नाव घेतलं हनुमानाचं तर मुहूर्त सुद्धा लागत नाही, असा चिरंजीव बलाढ्य हनुमान. एवढी माणसं आहे तिथं, किती जणांच्या मुखात जय जयकार येतोय बघूया. दोन्ही हात वरती करायचा आणि बजरंग बलीचा जय जयकार करायचा. देवाचं नाव घ्यायला कंजूशी करायची नाही. बोला बजरंगबली की. या तोंडात आवाज येणार नाही ना, रात्री त्याला दाटके बसा. बोला बजरंगबली की. अजून एक काय हात वरती जात नाही, हात वरती करून दोन्ही हाताला जय जयकार करायचा आहे. बोलो बजरंगबली की. बोलो बजरंगबली की. छत्रपती शिवाजी महाराज की. छत्रपती शिवाजी महाराज की. पटाला लागण्याचा प्रयत्न.